नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 1 डिसेंबर 2024. तर फेंजल चक्रीवादळ, हे फेंजल चक्रीवादळाचा परिणाम जास्त स्वरूपामध्ये चेन्नई म्हणजे तामिळनाडूमध्ये झालेला आहे आणि तिथे विमानतळ, विमानाची वाहतूकसुद्धा बंद झालेली आहे. एअरपोर्ट आपल्याला म्हणजे काही तासात, काही तास बंद ठेवावं लागलं एवढे म्हणजे त्याच्यामध्ये. आणि चेन्नईपासून, चेन्नईवरच त्याचं लँडफॉल झालेलं आहे, होण्याची शक्यता आहे. आज एक अनुमान आहे की एक अंदाज आहे की त्यामध्ये ते म्हणजे तिथे चेन्नईच्या पुढे थोडेफार 150 किलोमीटर अंतरावरती चेन्नईपासून धडक पुढे धक म्हणजेच पश्चिम दिशा धडकण्याची शक्यता आहे. ते म्हणजे चक्रीवादळ तिथे लँडफॉल करील. आता तामिळनाडूमध्ये जसं जोरदार पाऊस पडला, आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू आहे त्याच्यामध्ये. आणि रायलसीमा आंध्र प्रदेश ह्या भागामध्ये सुद्धा पाऊस सुरू आहे, काही भागामध्ये पडत आहे, म्हणजेच त्या पावसाची शक्यता दाखवलेली आहे. तर पुढे आपल्या राज्यामध्ये त्याचा परिणाम होणार, कितपत परिणाम होणार आपल्या ह्या 3 दिवसामध्ये राज्यामध्ये, तर त्यामध्ये आपण सुद्धा त्या अंदाज दिलेला आहे मित्रांनो. बऱ्याच म्हणजे 31 ऑक्टोबरला मी अंदाज दिलेला होता, 28 नोव्हेंबरपासून पुढे पावसाची शक्यता आहे. त्याप्रमाणे फक्त म्हणजे 28पासून तर सुरुवात झाली, फक्त 1-2 दिवस आणि लेट झालेला आहे. त्यामध्ये म्हणजे कसं की चक्रीवादळ ज्यावेळेस निर्माण झालं होतं त्यावेळेस चक्रीवादळ निर्माण झाल्यापासून सुद्धा किनारपट्टीवर, समुद्र किनारपट्टीवर कधी ह्याची म्हणजे ॲक्युरेसी त्यामध्ये कमी जास्त सुद्धा 1-2 दिवसाचा होऊ शकतो. तशा प्रकारे आपलं अंदाजामध्ये सुद्धा 1-2 दिवसांनी थोडीफार कमी झालेली आहे, पण तो अंदाज आपण एका महिन्यापूर्वी दिलेला होता. आणि प्रत्यक्ष जर पाहिलं तर चक्रीवादळ जे आहे ते एखाद्या वेळेस समुद्रामध्ये समुद्र किनारपट्टीला येण्यास अनुमान असतं की 2 दिवसाच्या नंतर येईल, पण ते एखाद्या दिवस त्याला 3 दिवस सुद्धा लागू शकतो, अशा प्रकारे असतं. किंवा तर त्यामध्ये आपल्या राज्यामध्ये पाऊस किती प्रमाणामध्ये पडणार, हलके की मध्यम पडणार, मध्ये की जोरदार पडणार, कोणत्या भागामध्ये पडणार, आपण या 3 दिवसाच्या अंदाजामध्ये पाहणार आहोत. तर त्यामध्ये सर्वप्रथम जास्त पावसाची शक्यता जी आहे ते आपण म्हणजेच पाऊस सुरुवात होणार झालेला दिसून येतो म्हणजेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये. आपण सतत अंदाजामध्ये सुद्धा सांगत होतो शेतकरी मित्रांनो, दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस जास्त पडण्याची शक्यता आहे. म्हणजे त्या भागामध्ये व्यापक स्वरूपामध्ये, म्हणजे तिथं काय असं जोरदार स्वरूपामध्ये जास्त स्वरूपामध्ये नाही, पण त्या भागामध्ये म्हणजे त्या भागामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये जास्त ढग आलेले दिसून येतील या प्रकारे. त्यामध्ये मराठवाड्यातील लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये जास्त ढगाळ वातावरण दिसून येईल. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण दिसून येईल जास्त प्रमाणामध्ये. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणतात तर सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये तसं ढगाळ वातावरण म्हणजे आज बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण दिसून सोलापूरमध्ये पाऊस सुद्धा आज पडणार आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव या भागामध्ये सुद्धा आज पाऊस पडणार आहे. आणि कालपासूनच ह्या भागामध्ये ढगाळ वातावरण, बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, हलके ढगाळ वातावरण मराठवाड्यामध्ये सुद्धा होते. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये काल बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण चांगलं दिसून आलेले आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पण पडलेला आहे, असं पडलेला आहे इथे. रात्री म्हणजेच रात्री 8-9 वाजताच्या दरम्यानमध्ये पाऊस पडलेला आहे तिथे. तर आज तिथे आज परिस्थिती कशी राहील, त्यामध्ये आज सर्वप्रथम म्हणजे पाहिजे तर आपण धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे आज. त्यामध्ये उमरगा, लोहा, तुळजापूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा या भागा आणि अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच पाहिलं आपण तर पुढे जर सांगलीमध्ये तासगाव, विटा या भागामध्ये मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच इस्लामपूर, शिराळा या भागामध्ये, सांगलीच्या भागामध्ये मिरज, जत या भागामध्ये या 2 दिवसामध्ये मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार. आणि सांगली भागामध्ये म्हणजे सांगली जिल्ह्याचा एकूण जो भाग आहे त्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे या 2 दिवसामध्ये. कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गगनबावडा, राधानगरी, आजरा, चांदवड, शिराळा, इस्लामापूर, मिरज या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इथे मध्यम ते अति जोरदार सुद्धा स्वरूपाचा आहे 2 दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे आज आणि उद्या सुद्धा 2 दिवसामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे म्हणजे कोकण किनारपट्टी भाग, कोकण किनारपट्टी भागामध्ये सुद्धा या म्हणजे या 3 दिवसामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार. त्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी या 2 जिल्ह्यामध्ये मात्र आज आणि उद्या इथे जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आता आपण पुणे जिल्हा, सातारा जिल्ह्यामध्ये पाऊस, सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. सातारा जिल्ह्यामध्ये पाटण, कोरेगाव, देवाडी, शिंगणापूर, फलटण, महाबळेश्वर, वाई, मेंढा, चांदवड ह्या तालुक्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा ह्या 2 दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कमी प्रमाणामध्ये वातावरण आहे या 2 दिवसामध्ये, म्हणजेच 1 आणि 2 डिसेंबरला. आणि म्हणजेच ह्या जिल्ह्याच्या तुलनेने, ह्या 3 जिल्ह्याच्या तुलनेने, 4 5 जिल्ह्याच्या तुलनेने की जे की आपले कोकण किनारपट्टी भाग आहे त्या जिल्ह्याच्या तुलनेने म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या 5 जिल्ह्याच्या तुलनेने थोड्याफार या 2 दिवसामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये मात्र मुळशी, घोडेगाव, जुन्नर, भीमाशंकर, शिरूर, सासवड, दहिवड, बारामती, इंदापूर या भागामध्ये या 2 दिवसामध्ये म्हणजे आज 1 डिसेंबर आणि 2 डिसेंबरला सुद्धा ढगाळ वातावरण दिसून येईल. बऱ्याच भागामध्ये खूप ढगाळ, मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण व रिमझिम स्वरूपाचा सुद्धा आज पाऊस पडण्याची शक्यता तिथे बऱ्याच भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. तर उद्या मात्र पुणे जिल्ह्यामध्ये अजून थोडंफार पावसाचे प्रमाण वाढलेले दिसून येईल. आणि 3 तारखेला मात्र पुणे जिल्ह्यामध्ये ओले, मुळशी, शिरूर, सासवड या भागामध्ये मात्र एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे शहरामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे म्हणजे 3 तारखेला. तर नगर जिल्ह्यामध्ये पाहू आपण आता. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काल सुद्धा ढगाळ वातावरण दिसून आलेले, पण नगर जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस काय पडलेला काल नाही. पण आज मात्र नगर जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाच्या म्हणजेच तुळीक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये श्रीगोंदा, कर्जत, जामखेड या भागामध्ये, पारनेर, नगर, राहुरी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उद्या मात्र तिथे नगर जिल्ह्यामध्ये उद्या म्हणजेच 2 आणि 3 तारखेला, उद्या आणि परवा या पुढच्या 2-3 तारखेला मात्र नगर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण ते पाऊस मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल नगर जिल्ह्यामध्ये. आणि काही भाग असे सुटतील की नगर जिल्ह्यामध्ये नुसतं ढगाळ वातावरण राहील, पण त्या भागामध्ये पाऊस सुद्धा नसेल. म्हणजे तिथे जर पाहिलं तर सर्वदूर नगर जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही संपूर्ण, पण बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर नगर जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे, शिर्डी, राहता, श्रीरामपूर, संगमनेर, संगमनेर आणि अकोले या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. आता आपण मराठवाड्याकडे पाहू. मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये, तर बीड जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे बीड जिल्ह्यामध्ये. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये धारूर, केज, कळंब या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा आहे. 3 दिवसामध्ये 2 ते 3 पाऊस पडण्याची शक्यता आहे या भागामध्ये. त्यामध्ये बार्शी सुद्धा भागामध्ये, बार्शी, कुर्डवाडी या भागामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. 3 दिवसामध्ये 1 ते 2 पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे बीड आणि धारूर म्हणजे ह्या तालुक्यामध्ये. तसेच परळी, अंबाजोगाई या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण दिसून येईल. तर काही ठिकाणी हलक्या पेंडवाणी स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये पाहू आपण तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी, सोनपेठ, पूर्णा, पालम, गंगाखेड या तालुक्यापैकी फक्त 2-3 तालुक्यामध्येच पावसाची शक्यता आहे. सर्वदूर पावसाची शक्यता नाही परभणीमध्ये. फक्त एका दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तिथे जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता नाही परभणी जिल्ह्यामध्ये. तर आपण आता नांदेड जिल्ह्यामध्ये, तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये हा जो भाग आहे म्हणजेच धाराशिव, लातूर, नांदेड आणि यवतमाळ, चंद्रपूर हा जो पट्टा आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर हा महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा पट्टा, ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण दिसून येईल आलेलं तुम्हाला या 3 दिवसामध्ये जास्त स्वरूपामध्ये. पण नांदेड जिल्ह्यामध्ये आजपासून थोडीफार प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे, हलक्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा नांदेड जिल्ह्यामध्ये. त्यामध्ये अर्धापूर, मुखेड, भोकरदन या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. सेनगाव, औंढा नागनाथ ह्या भागामध्ये तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये एका दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तसेच जालना जिल्ह्यामध्ये आपण पाहू, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा या भागामध्ये एकंदर पाहिलं आपण तर जालना जिल्ह्याचा जो एकूण भाग आहे त्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्येच पावसाची शक्यता, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे तिथे ह्या 3 दिवसामध्ये. आज मात्र थोडेफार प्रमाणामध्ये कमी राहील जालना जिल्ह्यामध्ये. उद्या मात्र जालना जिल्ह्यामध्ये उद्या आणि परवा म्हणजे 2 आणि 3 तारखेला जास्त प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसून येईल आणि ढगाळ वातावरणामध्ये सुद्धा वाढ झालेली दिसून येईल. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा जालना जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. पेंडवणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण, गंगापूर, फुलंब्री या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता. नाशिक जिल्ह्यामध्ये पाहिजे तर नाशिक जिल्ह्यामध्ये तशी काही फारशी पावसाची शक्यता नाही, पण नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण बरंच दिसून येईल. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आणि धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पण पावसाची शक्यता नाकारता येत नाही, पण तिथे सुद्धा पण पाऊस हलक्या स्वरूपाचा पडण्याची शक्यता आहे. आता आपण विदर्भाचा भाग बघू. विदर्भाच्या भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण सुद्धा दिसून येईल. म्हणजे आजपासून तिथे ढगाळ वातावरण दिसेल, पुढे 3 दिवस सुद्धा ढगाळ वातावरण राहील. आणि एकच जर पाहिलं तर अमरावती विभागामध्ये पावसाची शक्यता नाकारता येत नाही, पण तिथे मात्र हलक्या स्वरूपाचा, पेंडवणी स्वरूपाचा तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता, अति तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. आणि नागपूर विभागामध्ये पाहिलं आपण तर त्या नागपूर विभागामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण बऱ्याच भरपूर प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण दिसून येईल. पण पावसाची शक्यता जर पाहिली तर तिथे सुद्धा कमी पावसाची शक्यता आहे. पण जो विदर्भाचा जो पूर्व भाग आहे म्हणजेच नागपूर विभागाचा जो दक्षिण भाग आहे त्या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण जास्त स्वरूपामध्ये दिसून येईल. म्हणजे चंद्रपूर जिल्हा, यवतमाळ या आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मात्र बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण सर्वदूर तिथे सुद्धा पावसाची शक्यता नाही. तर हा झाला आपला 3 दिवसाचा हवामान अंदाज. तर आपला हवामान अंदाज कसा वाटला हा कमेंटमध्ये कळवा आणि माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.